श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत. या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत आहे. हीच मातीची भिंत काळानुसार जीर्ण झाली. पुढे याच भिंतीचा जीर्णोद्धार केला. या भिंतीबद्दलचा प्रसंग असा की महाविष्णूचा अवतार श्री ज्ञानेश्वर महाराज श्री क्षेत्र आळंदी येथे आहे. चांगदेवांना समजल्यावर योगी चांगदेव यांना माऊलींना भेटण्याची इच्छा झाली. चौदाशे वर्षाचे आयुष्य आणि अनेक सिद्धींची प्राप्ती यातून आलेल्या गर्वामुळे आपलं सामर्थ्य दाखवण्यासाठी वाघाचं वाहन, हातात सर्पाचा असूर आणि सोबत अनेक शिष्य घेऊन योगी चांगदेव मोठ्या अभिमानाने ज्ञानेश्वर माऊलींना भेटायला निघाले. इकडे माऊली आपल्या भावंडांसोबत मातीच्या भिंतीवर बसले होते. ही वार्ता समजताच त्यांनी भिंतीला चालण्याचा आदेश दिला. भिंतीवर बसून आकाशमार्गे माऊलींना येताना पाहून चांगदेवाचे गर्वहरण झाले. त्यांना माऊलींच्या लौकिक सामर्थ्याची जाणीव झाली. पुढे श्री ज्ञानदेव श्री चांगदेव यांची भेट विश्रांतवड येथे झाली. माऊलींनी त्यांना उपदेश केला. भिंतीचे दर्शन घेऊन आपण निघतो भिंतीपासून जवळच असणाऱ्या माऊलींच्या पाठीवर मांडे भाजल्याचे ठिकाण पाहण्यासाठी. हे आहे माऊलींच्या पाठीवर मांडे भाजल्याचे ठिकाण, श्री ज्ञानेश्वर मुक्ताबाई मंदिर. येथे श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवर मुक्ताबाई मांडे भाकरी भाजत आहे. दर्शन घेऊन आपण निघतो विश्रांतवड या स्थानाला भेट देण्यासाठी. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत ते विश्रांतवड हे अंतर अंदाजे दोन किलोमीटरचे असेल. इथूनच पुढे काही पायऱ्या चढून वर गेल्यावर विश्रांत वडाचा संपूर्ण इतिहास इथे लावण्यात आला आहे. समोरच वडाचं झाड आहे. याच वडाच्या झाडाखाली ज्ञानोबाराय आणि योगी चांगदेव यांची भेट झाली आणि याच परिसरात सर्व चांगदेव शिष्यांनी विश्रांती घेतली, म्हणूनच या स्थानाला विश्रांतवड असे म्हणतात.
आता या वडाच्या झाडाखाली महादेवाची पिंड आहे. आपण महादेवाचं दर्शन करतो. योगी चांगदेव आणि ज्ञानेश्वर माऊली यांच्या भेटीचा प्रसंग शिल्प स्वरूपात साकारण्यात आला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.